परभणी प्रकरणावर आंबेडकरवादी जे ने- अ, नेते आहेत त्यांनी डी सी एम एकनाथ शिंदे यांना निवेदन दिलेलं आहे. अ, काय नाव आहे तुमचं?
Tansen Nanavare, United Republican Party,
कुठे राहता?
मुंबई.
अ, तुम्ही आज एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना निवेदन दिलं, काय मागणी केली?
महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कडे भेटून युनायटेड रिपब्लिकन पार्टी आणि ऐक्यवादी रिपब्लिकन पार्टी या संयुक्त विद्यमाने एका शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना समक्ष भेटून निवेदन सादर केलेले आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांना मी आठवण करून दिली की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जेव्हा आंदोलन झालं, आंदोलकांचे बळी गेले, मनोज जरांगेच्या उपोषणामध्ये जे लाठी हल्ला झाला त्यात लोकांचे बळी गेले, त्या सर्व मराठा समाजाच्या मृतात्म्यांना बळी, शहीदांना, बळी गेलेल्यांना महाराष्ट्र सरकारने दहा लाखाचं अनुदान जाहीर करून त्यांचा सन्मान केला. त्याप्रमाणे परभणीमध्ये ज्या
युवकाचं
सूर्यवंशी नावाच्या युवकाचा मृत्यू झाला त्याला दंगलखोर समजलं येतं समजलं जातं आणि त्याचं देखील पुनर्वसन महाराष्ट्र सरकारने करावं ही अशी आमची मागणी होती. त्याचबरोबर जो विजय वाकोडे हा परभणीचा आंबेडकरी जनतेचा लोकनेता, त्याच्या मृत्यू देखील हा परभणीच्या दंगलीचा बळी आहे, पोलिसांच्या दडपशाहीचा बळी आहे, त्याला मिसहँडलिंग झालं आणि सूर्यवंशीच्या अंत्ययात्रेमध्ये असताना स्मशानभूमीमध्ये विजय वाकोडे याचा हृदयविकाराचा धक्का झाला आणि म्हणून विजय वाकोडेचा मृत्यू हा देखील परभणीच्या पोलिसांचा बळी आहे. त्याचं देखील कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने उदार अंतःकरणाने या शहीदांना, त्यांच्या कुटुंबाला मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांचं पुनर्वसन करावं अशा प्रकारची मागणी आम्ही केली असता आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासित केलं की ज्याप्रमाणे आम्ही मराठा आंदोलकांना न्याय दिला त्याचप्रमाणे परभणीच्या बळींना देखील न्याय देऊ अशा प्रकारचं आश्वासन दिलं आणि त्याबद्दल आम्ही संयुक्त युनायटेड रिपब्लिकन पार्टी आणि ऐक्यवादी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. जय भीम.
अ, तुम्ही काय सांगाल, तुमचा परिचय द्या.
मी जय भीम. मी दिलीपदादा जगताप, अध्यक्ष ऐक्यवादी रिपब्लिकन पार्टी. आता आमचे रिपब्लिकन चळवळीतले ज्येष्ठ सहकारी युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष तानसेनभाई ननावरे यांनी जे सांगितलेलं आहे त्याच त्याच्यापेक्षा मी वेगळं काय सांगणार नाही.
आम्ही त्यांना भेटलो, निवेदन दिलं, आमची मागणी त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि मला वाटतं की आज त्यांनी त्याच्या संदर्भात कारवाईसुद्धा केलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की ह्या तर मागण्या आहेत, आमचे दुसरे चळवळीतले जे नेते आहेत वयोवृद्ध होते, पण त्यांच्यावर सुद्धा केस दाखल करण्यात आली होती आणि त्या धक्क्यातून आठ दिवस ते आंदोलन हाताळत होते, त्यांचा मृत्यू झाला तर त्यांचं सुद्धा पुनर्वसन झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये नाहक अटक करण्यात आलेली आहे. ज्यांनी केलं त्यां त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये नाहक अटक करण्यात आलेली आहे. तर याचा एक वेगळ्या तपास यंत्रणेमार्फत याचा ह्या केसेसचा विचार करून त्यांना सुद्धा याच्यातून त्यांच्यावरच्या ज्या काही गुन्हे असतील ते मागं घ्यावेत अशी आमची मागणी आहे.
अ, परभणीमध्ये जे अ, अ, भीम सैनिकांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियाला आर्थिक सहाय्य मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करावी अशा मागणीचं निवेदन अ, आज अ, या दोन्ही जे अ, भी म्हणजे आंबेडकरी जे नेते आहेत त्यांनी दो या दोन्ही आंबेडकरी नेत्यांनी उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे यांना दिलेले आहे. अ, लवकरात लवकर जे परभणीमध्ये ज्या परभणीच्या अ, मध्ये जे भीमसैनिक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अ, त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, अ, असंच एकूण मत या आंबेडकरी नेत्यांनी मांडलेलं आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.